उठून मस्तपैकी वापस झोपलेले आहेत. शेंडू बघा कशी झोपली आमची.
पिंचे काय हा काय हा? अच्छा अच्छा अच्छा, अरे वा वा, हा ओ ओ.
तुमची रील काढू दोघा जणांची. वा मम्मी, इकरावा तिला गिटार बनवली तरी ती गप बसली. ओ लागल विगल ना कर हाल.
सदमे में सस्ता नशा किया है ना बिल्लू ने.
बापाशी केस मस्त, पोर नुसती केसांवरच ओळखत असेल तुम्हाला ते.
मी तुझा बाप. सकाळची बापाची आवाजाला पंक्चर होती ना, आता बेबी उठली, आता बरोबर झाली.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आजपासून आमचा डेली ब्लॉग चालू झालेला आहे, कारण की कुठं गेला म्हणजे ते 3-4 दिवस झालं. तर बरं, आता ब्लॉग चालू करूया. एक इथं मम्मी आता कापतात म्हणून भाजी, कारण की बनवायची आहे डाळ फिक्कीवाली. आणि इकडं बघा, दोघा जण उठून मस्तपैकी वापस झोपलेले आहेत. शेंडू बघा कशी झोपली आमची, मग अशी बोट पकडून झोपलेली. ही. आणि या पोरीला आपण चिंबलली ना का म्या म्या करेल. आणि तेव्हा कशी बोतीन झोपली. शेंडू शेंडू. तर तिची अजून आंघोळ नाही, तर तिची आंघोळ करायला घेवायची आहे. माझी आंघोळ मग अशी झाली. आणि एक येते मी दया कापतान भाजी. कसली भाजी आहे ही?
ही खास तुझ्यासाठी भाजी आणलेली.
वाव, मस्त. तरी मी डाळ खाई.
संध्याकाळची खायची आहे ती भाजी.
नको नको, थांबा, पहिले पाणी ठेवते. नाही की त्या पहिले पाणी ठेवते मी, कारण की अजून आंघोळ नाही. नीट दाखवा, मग तुमचा थंबनेल लावायला भेटेल. असा ये साईडला.
हा मस्त.
भारी भाजी आहे.
आणि माझं आहे ना मगाशी जेवण झालं आणि मम्मी पप्पा असं असले बाहेर जेवायला. आणि हे बघा इकडं झोपलं, तर चलो दाखवतो मी. आणि इकडं आहे ना पप्पा बसले जेवायला, इकडं मम्मी बसल्यान आणि इकडं शेंडू आमची झोपली पाळण्यात. तर चलो. आणि इकडं बघा एक असं झोपलं नेहमीप्रमाणे स्लीपिंग गो. आणि यात ना मला खारघरला घेऊन जाणार होतं, पण अचानक मला विकनेस आली. सांगा कशी आली? कुठं तलोजावर ते अटकलेले होते. फक्त चैत्राली आल्यावर काय बोलायचे होते आणि ते विकनेस यावाचे होते ना.
म्हणून मी सकाळची झोपून आहो. हा.
हं? मग अशी पण झोपलं तुम्ही कळलं झोपते मी, नंतर आपण जाऊ.
तब्येत डाऊन वाटत होती म्हणून झोपलेलो ना.
मग आता बरं वाटतंय ना? जर आता कोणता फोन आला आणि तुम्ही जर गेला ना तर बघा फक्त जसं.
जाईन.
मी इकडची विकनेस बेबीचा ड्रेस भेटणार ना तो चेंज करून फायदा काय ड्रेस मग?
बघते ते बघ, तिकडे जा, तिकडे काय चालले बघ जा. दोन खेळणी एक खेळना खेळतं जा.
आणि इकडे आहेत ना हे इथं स्लीपिंग आहोत आणि तिथं शेडू उठून मगाशी पप्पाच्या सोबत खेळ.
पिंचे काय? हा काय? हा अच्छा अच्छा अच्छा, अरे वा वा, हा ओ ओ पेन्शे, हा काय? हा काय रे? अरे वा, अरे वा, या या, अरे वा, हा हा, हो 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 हो. कोण कोणी मारली पिंशीला? कोणी मारली? कोणी मारली पिंशीला? कोणी मारली? अरे वा, या उकर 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 पिंशी कर उकर. हां, जिम नाही करायची, हं? जिम नाही करायची. हां हां, अरे वा, अरे बाबा बाबा बाबा, अरे वा पिंशी.
लगेच नजर बदलवतो. पीछे हाय.
घुसला असेल ते.
हाय.
शेंडू तू, शेंडू तू, शेंडू.
यावर याव तुला याव बोल, याव बोल, काय बोल, याव.
मम्मा येरी.
काय काय आहे? कुणी अरे बाबा बाबा, लई सायकल चालवतो रे तू. सायकल आणायला लागत तुला. अरे वा, या या, सायकल चालवतो सायकल. मग आणू घे, थांब जरा मोठी हो. सायकल आणू आपण, सायकलच चालवायची आपण, आणू सायकल. काय कुणी? अरे वा, या या या, सायकल सायकल. हां, सायकल चालवू आपण, सायकल आणू हो जरा. थांब, बारकी आहे.
बापूस कुठे गेला?
ओ.
काय बघते? हाय येले <laughs> बघ बघ शेंडे. वा वय ये डांडा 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 डांडा. तुमची गाडी. काय बघते तू? काय बघते? ही. <laughs> काय बघते? काय बघतेस तू? भू. ई. ई. वा वय. बांधून ठेवला, बांधून बांधून ठेवला. ए बांधून ठेवला. लय हालतं चिलतं इकडे तिकडे. आता हाल. <laughs> हो, बांधली ना आता तुला बरोबर. आता कसं वाटतं तुला?
आता कसं वाटतं तुला?
आता कसं वाटतं? चल चल फिरायला चल आपण. उठ उठ तू उठ.
चला.
तू कुठं चालली चला करीत? हा. वा,
जुंगडा बेबी, ए जुंगडा बेबी. आणि आताच आहे ना मी भाकरी वगैरे भुजून आलो आणि इथे यावी तयारी केली ती, कारण की या बाहेर चाललेला आणि मी यांना बोललो का तुम्ही जाऊ नका, मी पण तुमच्यासोबत फ्रॉक एक्सचेंज करायला. तर लगेच यांचा अंग अशक्तपणा आली, कंटाळा आला. सांगा आता.
काय सांगू, तुझा बोट आहे त्याच्या.
सांगा मला, नाही मला का कंटाळा आला?
कोण आहे तू?
लर.
मम्मी सांगा ना, मम्मी इकडे बघा, बघा मम्मी, बघा. बघा मम्मी, मला एकदा लर, इकडे बघा मम्मी.
लर. केलं केलं.
अ माझं मला 10,000 द्या द्या.
अच्छा, तुझं 10,000 का माझ्या अंगावर आहेत?
आताच आता द्या ना, आताच आता द्या.
कवा 10,000 तुझं मी नाही घेतलं.
दाखवू प्रूफ, दाखवू.
दाखव प्रूफ.
अशी इकडे 10,000 पाहिजे, 10,000.
दाखव.
भांडणं भांडणं झाली ना
तुझं कमी 10,000 घेतलं कवा घेतलं का?
भांडणं झाली ना त्यांची.
कितीच तरी आहेत माझे पैसे तुमच्या, असंच निघतील.
असंच निघतील.
फोन पे मधून पण 1300 पाठवलेलं, द्या रिटर्न.
बाबा.
चला 1300 द्या, चला.
हट तिकडे, तुला मी ओळखीतच ना.
हा हा मग
चल खोट्टे.
काय गेली नोट, काय येते?
हे घे तुझे रंग 10,000 हेच काहीतरी म्हणजे काहीतरी दाखवायचं काहीतरी.
10,000 ना, थांबा मी लिहून ठेवलंय, मी खोटी बोलणार ना.
चल बे, निकल, चल निकल.
चुप बसा ना.
चल निकल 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 जा. 10,000 वाले आले मोठे.
दाखवीन तर प्रूफ भेटला.
खारघरला जायसाठी नाटकं बघ किती, खारघरला जायसाठी नाटकं.
बघा लिहून ठेवलं ना बाई, लिहून लिहून समजला.
बाबा आवर लिहून ठेवले ना पैसे.
पहिले बा 2000, नंतर 1500, नंतर 3000, नंतर 500, नंतर 3000,
माझा आवर खालच त्याचा के.
परत टोटल 10,000 झालं.
माझे राशी किती पैसे घेतलेस का तुम्ही?
परत मंडेला 500, हा परत तुम्हाला 600 दिलं हा, ते 600 तर परत 10,100 झालं. परत तुम्ही 500 मला दिले वापस, आम्ही लिहून ठेवलाय, 500 दिले वापस आहे बाई, 500 दिले वापस.
बाप, याचे पहिले घेतलेले ते ना लिहून ठेवलं के.
टोटल 10,600. हा नंतर वापस 2500 आलं तर परत 13,100.
आजच्या गावात 13,100 बोलतात.
परत पप्पा मी बड्डेला 500 दिलं ते पण घेतलेलं. चला मी तिथं माफ केलं. 3000, हा 3000 मी तुम्हाला दिलं ना शूजला. चला 10,000 द्या, दाखवला प्रूफ द्या आता, देऊन दाखवा ते 10,000.
हा ना, 13,000 किती आलं?
10,000च आणि 1300.
1300 घे. मग 13,000 कसलं सांग मला जरा.
13,000 ना बोललो मी, 1300 बोललो ना ना 1300 बोललो.
जरा आता व्हिडिओ आहे माझी रंग, तू 13,000 बोललेस.
रिपीट करून ऐका, 1300 बोललो मी.
हा रिपोर्ट करून ऐक रिपोर्ट.
13,000 त्याच्यात झालं दाखवू, 13,000 त्याच्यात झालं, पण 3,000 मी तुम्हाला दिलत ना.
मिनी घेतलंच का पण मिनी पैसे दिलेले कुठे आहेत तुझे रंग?
तुम्ही कधी मला पैसे दिलं?
वा, म्हणजे माझ्या पैशाला व्हॅल्यू ना, मग आवरा वर्ष तूच म्हणा पोचतस.
ते पैसे ना, हे माझे पैसे.
बरोबर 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 बरोबर, तूच पैसे देतस म्हणा.
अरे बाई ये माझं, ये माझे पैसे तुमच्या फोन पेला
बाई तू हीच मेरे को पैसा देता रे बाबा. अरे दे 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 दे, चल अभी 500 दे और दे, चल 500 दे. तू ही मेरे को पोस रहा है ना, 500 दे.
हात तरी देणार ना.
दे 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 आता दे, तू मेरे को पोस रहा है ना, दे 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 500 दे अभी बोल.
ना 1200 आहेत माझं
ते 1200 बोलतात. <laughs> नक्की किती आहेत तुझे पैसे तरी माझ्या?
ना. अरे तुमच्यावर 1300.
जाबरा बाप्पा बाबा या करून बघतो, निरकून निरकून बघतो.
आणि आता आहे ना बेबी पण उठले नाही. इकडं बघ काय चालू आहे.
म्हणून तो निरखून बघतो. काय बाकी बाजार तर.
सदमे में सस्ता नशा किया है ना बिल्लू ने.
अरे पण इकडे बघ ना तिला, हे काय? हा? इकडे बघ, हे? हे के बघ? हे? हा? बापाशी केस मस्त. पोर नुसती केसांवरच ओळखत असेल तुम्हाला ते. आणि ते केसांवर झालं तेच माझा बाप.
मी तुझा बाप. सकाळची बापाशी आवाजाला पंक्चर होती ना, आता बेबी उठली, आता बरोबर झाली.
ना आता.
आता परेश भाऊंचा फोन आलाय ना. हा बोल र बोलत.
असली बघ, असली बघ.
हे ठेव मानबीड सकशील तिची.
Machine gun load.
अरे मिसाटी मिसाटी हाताशी काय बापूस तुला घरात ना ठेवणार.
असा फक्त पप्पांच्या समोर तिला अशी करा फक्त.
काय बजे बस.
हो सटक्यान सटक्यान फिरवू नका यार येऊ.
बघ ना.
अरे माझी मान खाली हात आहे बावलट तिचे.
हो बघ माने कधी आते तू समज.
कसे हात बघ. कशा बेबी हे सांग.
रेशे ए रेशो ए टिपी बिंदास नाचतो ना.
कोण पिलो अशी राहायची काय हो पिलो येऊ शकते तेव्हा.
हे बघ.
बघा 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 म्हणा बघा.
काय
You who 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 who.
आता वरती बघते.
मंगूर खायला, मंगूर बोलत खायला बघ आई.
मंगूर के बघतोय.
आई मंगूर खायला बोलत बघ.
मंगूर वरती नाही, खाली. हे बघ.
इकडे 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 मांगूर आहे. थांब थांब थांब. ये बाई इकडे मांगूर आहे, इकडे आईचे. हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, मंगूरवाली बघ.
नाही ती बघत राहिला वेकेस कुत्रा बघते मला वाटतंय ती तो.
बोल मासुली आई.
मासुली आई बोल हो बाई, मासुली आई बोल
मासुली आई.
हो. दिसस का रे तू केस काप का?
नोनी थांबा तुम्हाला क्लिप लावते हा.
आम्ही कोपऱ्याने जास्त शिकतो असं.
ती बघ, ती बघ शेंडी.
तिची मजाच झाली हल्ली.
कशी ती माझ्यासारखी दिसता बघ तुम्ही बघ कसं दिसता तिच्यासमोर.
हे बघ रे. हा भले भले बोलतोय समजे घ्या. कसे असतं.
तिला मजा वाटतं उचलू नाही ना. तुमची रील काढू दोघा जणांची. वा मम्मी इकरावा तिला गिटार बनवली तरी ती गप्प बसली.
ओ लागल विगल ना कर.
ना ना.
हाल.
मा बबडी ती बबडी माझी. का बबडू सांगितला बरं हट, बरं हट.
हसते बघ ती. ते स्पिनर आणायला पाहिजे ते पिंकीला चिकटन ते.
एकदम स्तंभ स्टॅच्यू झाले.
तिथं आता खाली ठेवा, सायकल चालू होईल मग लगेच. तिथे घेतलेले आहे ना, तर हलणार नाही, चिलणार नाही.
बबडू, सायकल चालू करा. आता बोंब ना टोकावा. एकदम सायलेंट झाली गाडी.
सोनू.
एक कुठे आहे पायांचा काला दोरा पण गायब आहे आणि हे पण गायब आहे.
भू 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 भू. तू माझ्याकडे बघत नाही. मी दिसलो ना म्हणून तिने भोंगा बसलाय. सांगितला. या, चल चल.
चल चल चल.
यो यो.
पोकीमॉन पोकीमॉन या वू. आ, चाऊ चाऊ पोकीमॉन या या D D D D D D D. डपरू डपरू डपरू.
तुमचं दाबता या डफरू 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 का तुझ्याकडे दाबता?
तुला बोल हाड बरं, बोल ये रे, हा ये ले जा बोल. टी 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 टी. कशी दिसते बघा आता. उई, उ, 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 उ. चल आपण फिरायला चल खालगल्ला बेबू.
बस करा, नेणार तर ना.
खालगल्ला आई धरून ठेवलं. खालगल्ला चल खालगल्ला.
नेणार तर नाही तुझा डॅडू.
बाबू खालगल्ला.
उल्लू बनवते उल्लू, अजिबात जाऊ नको.
तुला नेम बाबू, चल तुका बच्ची तुला नेहमी खालगल्ला पिलाला बेबीला माझे.